जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला बोला.
अं, राजेंद्र केंद्रे दादाचा अनुभव शेअर करायचा होता मला.
हा, सांगा ना ताई, कुठून बोलताय तुम्ही?
अं, रिसोड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
अच्छा, हा हा हा.
हा.
काय अनुभव आला ताई?
आणि ताईला म्हटलं मी आता दादाशी अर्धा घंटापूर्वी बोलले. माझा मुलगा नीटची पेपर आज पाच तारीख आहे ना.
हो हो हो.
हा, तर मग तो लातूरला त्याने शिक्षण घेतलं. दादांनी त्याला सेवा दिली होती ती, तर ती सेवा चालू आहे.
अच्छा.
तर दादांनी त्याला आशीर्वाद दिला यशस्वी भव म्हणून.
अच्छा.
हा, तर दादाला म्हणलं तुम्ही आशीर्वाद दिला आणि प्रत्यक्ष तुमच्या तोंडून स्वामी समर्थ महाराजच बोलले.
खरंय खरंय.
दादा म्हणत की ताईला अनुभव शेअर करा, कारण की आता एका महिन्यापूर्वी आमच्या दुकानात चोरी झाली होती.
अच्छा, हा हा हा.
कृषी सेवा केंद्र आहे, संदेश कृषी सेवा केंद्र.
हा हा हा.
हा, आमचं गाव मोप.
अच्छा, हा हा.
हा, तर मग दादाला मी फोन लावला. दादाला म्हटलं दादा दुकानातून आमचे वीस हजार रुपये चोरीला गेले. तर मग दादा म्हणलं काही सेवा द्या. तर दादा म्हणत की तुमचे पैसे गेले तर ते तुम्हाला मिळून जातील म्हणे, दोनच्या आतच दुसऱ्या दिवशी तो माणूस पैसे आणून देईल म्हणे तुमच्या घरी.
अगो बाई!
हा, दादाला मी फक्त एकच बेल दिली तर दादाचा फोन रिसीव्ह म्हणजे चालू होता कुठंतरी.
हा हा.
आणि मग नंतर दादानं पुन्हा कॉल बॅक केला ताई म्हटलं.
ओ.
हा, दादाकडून मी एक मुलीसाठी सेवा घेतलेली आहे, एक मुलासाठी घेतलेली आहे.
हां.
आणि आता मुलाचा जर नीट मध्ये नंबर लागला ना ताई, तर मी पुन्हा तो अनुभव शेअर करेन.
हां. पण मग ते पैसे मिळाले तुमचे?
हो हो ताई, गावातलाच माणूस होता. दादा म्हणत त्या मुलाला फक्त आमच्याकडे सीसीटीव्ही होते कॅमेरे, पण ते काय झालं ते बटन बंद होतं सीसीटीव्हीचं.
अरे अरे!
हा, मग आमच्या मालकाला एका मुलावर संशय होता. तर मग कसं आहे आता ते गावातले पोलीस पाटील आहे, तर त्यांना वाटलं कसं वादविवाद नकोस गावात.
हं. हां, हां.
तर मग त्यांनी प्रेमानं म्हणून बघितलं तर तो मुलगा तयारच नव्हता.
अरे बापरे!
हा, मग मी रात्री दादाला फोन लावला. मग दादा म्हणत की त्याला तुम्ही धमकी द्या म्हणे पोलिसाची, तो माणूस तुम्हाला दुसऱ्या दिवशी दहा वाजेच्या आत पैसे आणून देईल म्हणे.
हं. अरे वाह!
हा, मग हे काहीच बोलले नाही. त्याला फोन लावला, तो फोन काही उचलेना, फोन कट करू राहिला.
हां.
मग ते त्यांच्या घराकडे गेले. त्यांच्या घरी आई बाबा सांगायला जायचाच तर तो मुलगा आडवा झाला. म्हणे मामा मला माफ करा म्हणे, मी तुमचे पैसे घेतले म्हणे, अ, गावात काही चर्चा वगैरे करू नका म्हणे, मी तुमचे पैसे रिटर्न परत देतो म्हणे.
हां. अरे वाह!
हा मग तो गेला, मग त्यांनीच तेरा हजार रुपये नगदी दिले आणि सात हजार रुपये नंतर आलेले चार पाच दिवसानं परत केले.
हो का? बघा.
हो ताई, तुमचा आवाज खूप छान आहे. <chuckles>
<laughs> काय स्वामींची कृपा आहे. पण बघा ना ताई, दादा बोलले आणि बरोबर झालं हां.
हो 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 ताई, दादा म्हणजे मी काय सांगते, आज दादा म्हणत ताई दीड हजार कॉल चालू आहे म्हणे माझ्याकडे, पण तुझ्या मुलाचा लक चांगला. मी दादा रात्री मेसेज केला, म्हणलं दादा मुलगा नीटची तयारी करत आहे, तर तुम्ही फक्त त्याला आशीर्वाद द्या.
हं.
मी त्यांच्याकडे फोटो पाठवला, तर दादानं यशस्वी भाऊ म्हणून पाठवलं.
हां, हां.
आणि नंतर मी सहज आम्ही लातूरला आलो, तर ते एक दादाला मी फोन लावून पाहिला, दादाचा फोन चालू होता, पण दादानं पुन्हा फोन केला.
ओह!
हा आणि मुलासोबत बोलले, म्हणत बाळा तू यशस्वी होणार म्हणून चांगला पेपर सोडव.
अरे वाह!
हो हो हो.
किती छान ताई.
हा मागच्या वर्षी तो राजस्थानला टाकला होता आम्ही, आयलन म्हणजे I I T ना, त्याच्यासाठी टाकला ताई.
हो, हो.
तर त्यावेळेस त्याचा अभ्यास नाही केला, तो खूप हुशार आहे पण अभ्यास केला नाही की काय त्याचं त्याला माहित.
हां, हां.
तर मागच्या वर्षी काय त्याला बरोबर मार्क नाही पडले.
हां, हां.
मग आता जेईचा पेपर दिला त्यानं, आता महिन्या अगोदर झाला ना जेईचा पेपर, त्याच्यात त्याला चौऱ्याऐंशी टक्के पडले.
हो, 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 हो. बघा.
हो आणि तो आता ऍडव्हान्स पेपरला बी क्वालिफाय झाला.
किती कमाल. अरे वाह! किती छान ताई.
हो दादा म्हणत हा हा तुझ्या मुलाचं खूप लक चांगलं आहे म्हणे ताई.
मग बघा आणि आहे ना आता आशीर्वाद आहे तुमच्या मागे, मग काही प्रश्नच नाही ताई.
हा हो ताई, काहीच नाही हो, मी फक्त तुमचे अनुभव ऐकून ऐकून रोज शेतात दिवसभर तुमचे अनुभव ऐकते.
खूप. आई गं! शेतात काम करता?
हो ताई, आम्हाला रोज शेतात जावं लागते.
काय ऊन आहे ओ ताई शेतात, कसं करता तुम्ही? सलाम आहे तुम्हाला.
जाऊ द्या आता. हो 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 शेतकरी असं करावंच लागते ना ताई.
खरं ना ताई, कारण मी दोन चार दिवस नुसते गावी गेली लग्नाला, त्या उन्हाने मी आठ दिवस इथे उठली नाही, अशी कंडिशन.
हा हा हा.
तुम्ही कसं करता आयुष्यभर?
हो ना. ताई म्हणलं आम्हाला उन्हाळा पावसाळा असा एकही दिवस नाही की शेतात गेल्याशिवाय, म्हणजे परिस्थिती चांगली आहे बरं ताई आमची स्वामीच्या आशीर्वादानं, फक्त कसं करावं लागते.
हो ना ताई. हो. करावं लागतं.
हो हो
कष्टाशिवाय तर कोणालाच फळ नाही ताई. पण कसं आहे प्रत्येकाच्या कष्टाचा प्रकार वेगळा आहे.
हो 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 बरोबर आहे बरोबर.
नाही का? पण कोणा
हो आणि दादानी त्यांना आमच्या मालकासोबत दिवेले आणि त्याला पण आशीर्वाद दिला दादानं.
अरे वाह! खरंच भाग्यवान आहात तुम्ही.
हा आणि ताई सांगू का एक, हा हा आणि एक मी नुसता मनात विचार केला होता, आता महिना झाले पहा प्रदीप दादाच्या मठात जायचं जायचं जाणंच होईना, योगा येईना. मग म्हणलं त्याला दादाला आपण पुण्यात तरी जाऊन भेटून येऊ.
हां.
दादा आज म्हणत तू येणार होती, काय झालं? म्हणलं दादा आमच्या मनात आहे, पण तुम्ही कसं काय ओळखलं?
<chuckles> हां, बघा.
हो, तर म्हटलं जाऊ आता, मुलगी जरा बिमार असती तर मग जाऊन येऊ म्हणलं.
हां, हां, हां. होईल ताई ताई सगळं छान होईल.
हो.
हां, मी शेअर करते हां ताई.
बरं बरं. हो हो. हो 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 ताई, तुम्हाला पण धन्यवाद, तुम्ही खूप मोठी सेवा करता.
स्वामी करून घेतात ताई, मी काहीच नाही. माझा
तुमचा फक्त मी अनुभव ऐकून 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 सेवेत आले बरं ताई. आज फक्त आता किती दीड वर्ष झाले असेल पहा.
हां, हां.
हो हो.
हां, मी शेअर करते ताई हां.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो हो हो.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.